हा. बोला, काय नाव?
मी शेगाव वरवट चाललो होतो. गाडी माझी खाली होती. अचानकमध्ये वारं उधाण जास्त चालू झालं होतं, पाणी येते. मी गाडी इथं उभी केली होती, पंक्चर झाली होती म्हणून. अचानकमध्ये ते एक मोटरसायकल आले होते पातुर्ल्याचे,
वार उतान पाहून थांबले.
वारं उधाण पाहून थांबले.
काय झालं मग?
त्याच्यामुळे गाडी हवेमुळे
त्याच्यामुळे हायवेमुळे गाडी कोसळलं झाड, गाडी पंक्चर होती.
माझ्या गाडीच्या बाजूला टू व्हीलर हवा असल्यामुळे
माझ्या गाडीच्या बाजूले एक मोटरसायकलवर येऊन उभे राहिले, हवा असल्यामुळे त्याच्यामुळे आम्ही आतमध्ये बसलो.
झाड कोसळल्यानंतर बाहेर निघालो.
झाड कोसळल्यामुळे अपघात आमचा टाळला गेला.